शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक मोठ्या ठळक घडामोडी, शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी, कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट. त्यासोबतच आज ठरणार कुणाच्या पारड्यामध्ये किती आमदार जाणार, सत्ता महायुती सरकारची किंवा महाविकास आघाडीची. यासोबतच पुढील मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सरकार कोणते येवो शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार, या यामध्ये संपूर्ण शेतकऱ्यांत आनंद. त्यासोबतच शेतकऱ्यांना शेती साहित्यावर नव्वद टक्के सुटीवर संपूर्ण साहित्य त्यांना त्यांच्या सातबाऱ्यावर देण्यात यावे अशी शेतकऱ्यांची येणाऱ्या सरकारकडे मागणी. भाजपला एकशे पाचच्या वर जागा मिळणार, महायुती सगळंच मॅजिक फिगर गाठणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. केवायसी नाही म्हणून खाते फ्रीज करू नका, आरबीआयने सर्व बँकांना खडसावले. केवायसी न होण्याचा बँकाच जबाबदार राहणार. देशात एकोणवीस लाख तरुणांना महिन्याभरात मिळाला जॉब. मागील वर्षाच्या तुलनेत सप्टेंबरमध्ये नऊ पूर्णांक तेहतीस टक्के अधिक संधी. दोन पूर्णांक छेचाळीस लाख महिलांना आजपर्यंत मिळाल्या संधी, तर महाराष्ट्रात रोजगार संदर्भामध्ये पहिल्या स्थानी. शाश्वत ऊर्जा क्षेत्र देणार सतरा लाख जणांना नोकऱ्या, तीन वर्षात कुशल कामगार सव्वीस टक्के वाढणार. महसूल अधिकाऱ्याने घेतली तीन हजार रुपयांची लाच, छत्रपती संभाजीनगरमधील बातमी. वीस मिनिटात होणार मतमोजणीची एक फेरी, ईव्हीएमसह सर्व साहित्य स्ट्राँग रूममध्ये सील. हरभऱ्यावर शेंडअळी व मर रोगांचा झाला प्रादुर्भाव. पाण्याची मुबलकता लक्षात घेऊन दिग्रस परिसरातील शेतकऱ्यांनी पेरला हरभरा. शासनाने शेतकऱ्यांकडे लक्ष देणे गरजेचे. धावडा परिसरात थंडीचा जोर वाढल्याने शेतकऱ्यांकडून गहू, हरभरा पिकांना पसंती. दमदार पावसाचा परिणाम, पेरणीला वेग. विद्यार्थ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर नूतनीकरण अर्ज भरणे बंधनकारक. समाजकल्याण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना. रब्बी हंगामात तेलवर्गीय पिके नामशेष होण्याच्या मार्गावर, उपयोगितापूर्वीच पेरणी. फक्त तालुक्यात लातूर तालुक्यात पेरणी क्षेत्र यंदा घटणार, तेलाचे घाणे झाले इतिहासजमा. केशर आंब्याच्या बागेत भुईमूग लागवड, केंद्रेवाडी येथील शेतकऱ्याचा प्रयोग, पीक बहरले. दीड एकरामध्ये पंचवीस क्विंटल उत्पादनाची अपेक्षा, शेतीसोबत जोडव्यवसाय करणे गरजेचे. रब्बी सिंचनासाठी यंदा तीन पाणीपाळ्या प्रस्तावित, पिकांना पाणी काटकसरीने वापरा, अभियंत्यांची शेतकऱ्यांना सूचना.
सोयाबीन खरेदीपोटी तीन कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर, आमदार यांची माहिती. तीस नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांना करता येणार नोंदणी. त्यासोबतच चार दिवसांचा चार दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोयाबीनचे पैसे. हमीभाव केंद्रावर सव्वा दोन हजार क्विंटल सोयाबीन खरेदी, पैसे खात्यात जमा होत असल्याने शेतकरी समाधानी. सततचा पाऊस ठरला कांदा पिकांसाठी मारक, एकरी उत्पादनात घट, खर्चही हाती पडेना. साहेब, रब्बी पिके वाढत आहे, पहिले आवर्तन कधी सोडणार? झरीसह परिसरातील शेतकऱ्यांचा प्रश्न, लवकर पाणी सोडण्याची शेतकऱ्यांची मागणी. आमदारकीची चिंता कमी अन् आता कुणाचं सरकार येणार याचीच चिंता सर्व उमेदवारांना अधिक. खतांचे भाव वाढले, धानाचे भाव तीनशे रुपयांनी गडगडले. शासकीय खरेदी केंद्र अद्यापही बंद, शेतकरी आर्थिक संकटात. आयात निर्यात धोरण शेतकऱ्यांना ठरले मारक. चामोर्शी तालुक्यात कुडथ्या कुडथाई पेरणी ठरतंय फारदेशी. <clears throat> कृषी विभागाचे मार्गदर्शन. कमी दर्जाच्या शेतीत सिंचन मिळ सिंचनात मिळते उत्पादन. अवैध धंद्यांना लगाम लावणार, एसपीकडून मिशन तडीपार. सोयाबीन, कापूस घरीच पडून आर्थिक व्यवहारही थंडावले, शेतकरी हतबल. संकट गडदच, शेतकऱ्यांच्या आशावर फेरले पाणी. पांदन रस्त्याची झाली दुरवस्था, गाव रस्ता समिती केवळ कागदावरच. रब्बीच्या सिंचनासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू, कालव्याच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधान. घरकुल बांधकाम करायचे कसे? दर वाढल्याने शे लाभार्थी पेचात, एक लाख वीस हजारांचे अनुदान, नियमित हप्ते मिळत नसल्याची ओरड. एका तपानंतरही पांढऱ्या सोन्याच्या भावात वाढ होईना. दोन हजार तेरामध्ये असलेले कापसाचे भाव आजही जैसे थे, शेतकरी झाला त्रस्त. शेतमालाची भाववाढ झालीच नाही मागील अनेक वर्षांपासून. धामधूम संपली, उमेदवारांची धाकधूक झाली सुरू. आता आज समजणार कोणाच्या पारड्यामध्ये पडणार किती आमदार. साहेब, वीज रोहित्र जळाले, सिंचन कसे करावे? ऑटो स्विचचा वापर वाढला, एकशे चौपन्न वीज रोहित्र नादुरुस्त. हरभरा, तूर, गहू पिकांना सिंचनाची अत्यंत आवश्यकता. बाजार पूर्ववत, सोयाबीनचे दर मात्र जैसे थे. सोयाबीन सरासरीचे दर आता चार हजार शंभर रुपयेपर्यंतच. त्यामुळे संपूर्ण शासकीय धोरण ठरताय सोयाबीनच्या बाजारभावावर मारक. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी बघत राहा आपलं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.